टोमॅटो पिकात भरघोस उत्पादनासाठी हवेत दमदार रोपे, सदृढ मूळ, कणखर रोप, व्हायरसमुक्त, टवटवीत पाने, आपल्या पसंतीचे वाण, तयार रोपे ॲडव्हान्स बुकिंग सुविधा उपलब्ध. सर्व प्रकारचे भाजीपाला, फळझाडे, शोभिवंत फुलझाडे यांच्या रोपांचे उत्पादक व विक्रेते. जयश्री ॲग्रो सीडलिंग्स, एक ॲग्री बायोटेक नर्सरी. बुकिंगसाठी संपर्क पंच्याण्णव बावन्न ब्याऐंशी वीस झिरो आठ. पत्ता: Jayashree agro seedlings, Govind farm, Jorwe Ashvi road, Rahimpur Junegaon, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.